हॅलो.
हॅलो.
हा दादा, बोला, नमस्कार.
हा, ओंकार कदम बोलतोय, समर्थ सोशल फाउंडेशन, जनरल हॉस्पिटल, कोल्हापूर.
हा, तेच मी आता मेसेज केला तुम्हाला.
बरं बरं, रिपोर्ट रिपोर्ट पाहिले मी तुमचे, खूप छान रिझल्ट आलाय की. एकदम म्हणजे एकदम म्हणजे मस्त म्हणजे मस्त रिझल्ट आलाय बघा.
होय सर.
कॉंग्रॅच्युलेशन.
नाही, तेच घरी दाखवलं मी. घरी म्हणले बरोबर चांगला आलाय म्हणले, मागवा मग.
बर बर, काय म्हटले घरचे? समाधानी आहेत, खुश आहेत?
होय हा.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे.
कारण दोनशे त्र्याण्णव होता ना.
हो, दोनशे त्र्याण्णव होती आणि आता किती आले?
हा,
एकशे छप्पन, म्हणजे पूर्णपणे तुम्ही ते नील झालेला आहात शुगर.
एकशे छप्पन आले. हा. मग ते आता फास्टिंगची कमी आली, एकशे अडतीस आली, एकशे
वा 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 वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. Okay, good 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 good. येते येते, ती पण येते कमी. बरं, आता आपलं औषध Antox D व टी किती दिवस झाले घेताय?
आता माझ आता मला एक दोन महिने झाले की.
दोन महिने झाले घेताय.
होय.
बर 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 बर. आणि आता आपली शुगरची जी आहे कॉम्प्लिकेशन्स, त्यामध्ये काही आराम आहे का?
आ- हा, आहे की. मग काय पाय बी वगैरे काय दुखत होते, आता कमी आले.
बर, औषध घेण्यापूर्वी पाय दुखत होते.
हा, पाय दुखत होते सर.
बर, आणि आता?
हात हात दुखत होते ना. हा, मग आता काय होत नाही, जाणवत नाही तेवढं मला.
हा, बर. वा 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 वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
कमी आले.
हा रिपोर्ट डॉक्टरांना दाखवला काय?
मग आता आज जाणार आहे डॉक्टरांना दाखवायला.
बर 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 बर, म्हणजे तुम्हाला दोन महिन्यामध्ये.
अपार्टमेंट घेऊया. तरी ते मी गोळ्या बी घेतोय सर त्यांच्या डॉक्टरांच्या.
बर बर, आज काय करा, आज डॉक्टरांना दाखवून या.
हा,
डॉक्टर काय म्हणतात बघा, चांगला रिझल्ट आलेला आहे. आता तुम्हाला किती गोळ्या चालू आहेत?
माझं सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम.
बर बर बर, चालते चालते, डॉक्टरांना दाखवून घ्या, कमी करते ते नक्कीच.
हा,
रिपोर्ट तुमचा खूप छान आलेला आहे. परत एकदा तुमचे कॉंग्रॅच्युलेशन आणि असेच कंटिन्यू करा.
चालेल, धन्यवाद सर. मागवून घेतो सर.
बर
कंटिन्यू म्हणजे आता अजून थोडा आहे, मग तुमच्याकडनं मागवून घेतो. सांगलीला पाठवता ना?
बर बर, मला काय करा, ह्या नंबरला चार आठशे पेमेंट करा आणि ॲड्रेस तुमचा नाव, पत्ता, पिनकोड व चालू असलेला मोबाईल नंबर सहित ॲड्रेस पाठवून द्या.
हा, चालते चालते.
ओके, दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला कुरिअरने मिळून जाईल.
चालेल चालेल, पाठवतो. धन्यवाद.
ओके ओके ओके, धन्यवाद.
चालते, हा.